माझे नाव भाऊसाहेब अ, किसन बुरकुल, राहणार धुळवाड. मी वाटाणा पिकाला फायटो ग्रो शहात्तर, याच्या आधी परिस्थिती अशी होती तर वाटाण्याचे हाईटही कमी होती, झाड असे पिवळे दिसत होते. पण हे फाय फायटो ग्रो शहात्तर वापरल्यामुळं काळुखी जबरदस्त आली आणि वाढही झाली आणि गिरण हिरवेगारपणा इतका सुपर झाला का बास रे बास. आणि त्याच्यापासून अजूनही बी अं, फुटवे निघूच राहिले, एकदम सुंदर रिझल्ट भेटला मला. हे वापरून मी ना खूप समाधानी आहे. इतरही शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे.